फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजेपासून अमावस्या सुरू होत आहे, तर ती 17 फेब्रुवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. मग 17 फेब्रुवारीला अमावस्या मानली जाईल. परंतु ही अमावस्याचे उपाय हे प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला करायचे. मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये नारळाचा उतारा सांगितला आहे की घरावरून नारळ कसे उतरवायचे, पण बऱ्याच जणांना ती कृती समजली नाही, त्यासाठी मी लॉंग व्हिडिओमध्ये ही कृती सांगणार आहे. यामुळे आपले जर घराची प्रगती थांबली असेल तर ती दूर होते. आजूबाजूच्या शेजारच्या लोकांची आपल्या घरावर नजर लागते. आपली जर प्रगती झाली, आपलं जर चांगलं चालू असेल तर त्यांची नजर लागते, ती नजर उतरते. आणि जेवढे अडथळे येत असतील मुलांच्या अभ्यासापासून तर घरातील कर्त्या पुरुषापासून तर सगळ्यांचीच, तर ते सगळेसुद्धा दूर होतात. तर आता मी तुम्हाला ती कृती करून दाखवते. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घराच्या दरवाजाजवळ उभं राहायचं आहे, घराच्या बाहेर मुख्य दरवाजावरती. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर घराच्या बाहेरच उभे राहा. आणि जर तुम्ही खाली जमिनीवरचे घर असेल, बंगलो सिस्टीममध्ये असेल तर डायरेक्ट अंगणामध्ये पर्यंत गेले तरीही चालतं आहे, नाहीतर तुम्ही मेन दरवाजाजवळ जरी उभे राहिले तरीही चालतं आहे. म्हणजे अंगणात जर उभे राहिले ना तर पूर्ण घराचं उतारा होतो, अख्खं पूर्ण घर दिसतं आपल्याला आणि त्याच्यावरून ते नारळ उतरवल्यासारखं होतं. जर फ्लॅट सिस्टीममध्ये असेल तर आपल्याला एवढी जागा नसते, त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा असेल, जो मेन डोअर असेल, तेथे जरी उभं राहिलं आणि आपण हा उतारा जरी काढला तरीही चालते. आपल्याला दुसऱ्यांना आपण डिस्टर्ब करणार नाही आहोत. आपल्याला त्यासाठी एक नारळ लागणार आहे. नारळाची शेंडी ही वरच्या बाजूला असायला हवी आणि नारळ खालच्या बाजूला असायला हवं. बरेच लोक त्यावरती त्रिशूळसुद्धा काढतात, नाही काढलं तरीही चालतं, कारण पहिले डायरेक्ट असं नारळ उतरवत होते, पण आता सांगितल्याप्रमाणे त्रिशूळही काढतात, ते पण शेंदुराने त्रिशूळ काढलेला असतो. त्यासाठी हे नारळाचा उतारा अतिशय महत्त्वाचा आहे. हा प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरावरून काढायचा, पण हा उतारा काढताना हा पुरुषच लागणार आहे. घरातील करता पुरुष असेल तर चांगलंच आहे, नाही तर घरातील कोणतीही व्यक्ती, पण ही पुरुष व्यक्तीच पाहिजे, पुरुष मंडळच पाहिजे, स्त्रियांनी काढू नये. आता मी हा माझ्या घराचा मेन डोअर नाही आहे, पण मी तुम्हाला समजवण्यासाठी या दरवाजावरून तुम्हाला उतरवून दाखवत आहे. याच्यावरती नारळाची शेंडी आपल्याला ही वरती घ्यायची आहे आणि घराचं जे उंच भाग आहे म्हणजे दरवाजाचा वरचा भाग, तिथून सरळ रेषेमध्ये खालीपर्यंत आणायचं आहे, जमिनीपर्यंत टेकवायचं नाही आहे जमिनीला, पण खालीपर्यंत न्यायचं आहे आणि बाजूने गोल फिरून परत वरती न्यायचं आहे. म्हणजे आपण डी कसा काढतो त्याप्रमाणे काढायचा आहे. जर आपण डायरेक्ट अशीच लाईन वरती नेली नारळ तर ते परत चढून जाते नजर, त्यामुळे आपल्याला नजर उतरवायची आहे, म्हणून तिला साईटून वरती न्यायची आणि वरतून खालीपर्यंत आणायची. असे तुम्ही 7 वेळेस करा, 11 वेळेस करा. करत असताना याची त्याची नजर उतरव किंवा स्वामी समर्थांचा मंत्र म्हणावा, या प्रकारचे मंत्र म्हणत ही नजर उतरवायची आहे. म्हणून कधीही डायरेक्ट सरळ रेषेत वरती परत नजर न्यायची नाही. तुम्ही कोणतीही नजर काढा, उतारे काढा, लहान मुलांच्या अंगावरची नजर काढणं असेल तर ही साईडला फिरूनच असं वरती न्यायला हवी, वरतून खाली नाही. त्यानंतर आपल्याला हे नारळ 11 वेळेस उतरवल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर थोडंसं साईडला ठप्प असे फोडायचं आहे आणि ते फोडल्यानंतर तिथलं जे पाणी आहे ते पुसून घ्यायचं. नारळ जे आहे ते खोबरं खायचं नाही, प्रसाद म्हणून वाटायचं नाही. तर ते आपल्याला एका कॅरीबॅगमध्ये कशात तरी कागदामध्ये भरून घ्यायचं आहे आणि कचरा कुंडीत फेकायचं आहे. आपल्या घरातल्या कचरा कुंडीत नाही, नाहीतर ते नारळ उतरवून परत तुम्ही घरात घेऊन जाणार कचरा कुंडीत टाकायला. असं न करता ते बाहेरच्या बाहेर आपल्याला न्यायचं आहे. आणि जेथे सार्वजनिक डस्टबिन असतो मोठावाला, पूर्ण चौफुलीवर किंवा असं कुठेही डस्टबिन असतो जेथे पूर्णच कचरा जमा होतो तेथे न्यायचा आहे आणि वापस फिरून येऊन हातपाय धुवायचे आहे. पुढील उतारा आहे दही भाताचा. दही भाताचा उतारा काढताना जे व्यक्तीला खूप त्रास होत असेल, अंग दुखतं, काही करूशी वाटत नाही, जड पडल्यासारखं होतं किंवा जीव घाबरल्यासारखं होतो, त्या व्यक्तीसाठी हा उतारा काढायचा आहे. अमावस्येला हा उतारा काढताना वरतून खालीपर्यंत डी आकारात न्यायचा आहे. आता मी तुम्हाला नारळाचं जसं सांगितलं तसंच हा काढायचा आहे. यासाठी बिना मिठाचा भात लागणार, त्यामध्ये पिवळी मोहरी टाकायचं आहे आणि दही टाकायचं आहे. कोणी विभूतीसुद्धा टाकतं, पण या 3 वस्तू असल्या तरीही चालतंय. हे उतारा काढल्यानंतर बाहेर कचरा कुंडीत नाही तर चौफुलीवर जाऊन फेकायचं, नाही तर सुमसाम जागी फेकायचं. येताना जाताना वाटेत कोणाशी बोलायचं नाही, घरी आल्यावर पाय धुवायचे. हा उतारा करत असताना देवाऱ्यासमोर वल्गासूक्त लावायचा आहे. वल्गासूक्त चालू असतानाच हा उतारा काढायचा आहे. घरातील व्यक्तींनीही बोलायचं नाही आहे. जर कोणाला वल्गासूक्त येत असेल तर त्यांनी म्हणावे, नाही तर देवाऱ्याजवळ फक्त मोबाईलवरती वल्गासूक्त लावलं तरीही चालेल. आणि विभूती लावून द्यायची. येताना आल्यावरती हातपाय धुवून डायरेक्ट मंदिराजवळ म्हणजे देवाऱ्याजवळ जाऊन मुजरा करायचा आहे. हा उतारा काढला की 3 अमावस्या आणि 3 शनिवार काढायचा आहे. त्यानंतर हा आपला जुना काळातील उतारा आहे, जसे आपले आई आजी आपले उतारे काढत होते त्याप्रमाणे आहे. हा उतारा काढताना हा उतारा काढण्यासाठी काळा कापड घ्यायचा, त्याच्यावरती लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहे, झाडूची फट घ्यायची आहे, केसाचा बुचका घ्यायचा आहे, खडे मीठ घ्यायचं, लवंग घ्यायची आणि पिवळी मोहरी घ्यायची आणि रस्त्यावरील माती घ्यायची आहे थोडीशी चिमूटभर. हा उतारा घरातील लहान मुलांच्या अंगावरून काढा किंवा मोठ्या व्यक्तींच्या अंगावरून जरी काढला तरी चालतंय. अंगात रसरस करणे, अमावस्या पौर्णिमा आली का अंग भारी होणे, नजर लागल्यासारखं वाटणे किंवा कोणतेही काम बनत नसेल तरीही हा उतार काढायचा. हा उतारा काढताना हे आपल्याला आता मी ज्या प्रकारे सांगितलं डी आकारामध्ये उतरवायचं, त्याच आकारे तुम्ही 7 किंवा 11 वेळेस उतरवायचं. <coughs> उतरवताना आपल्याला याची त्याची नजर उतरव हे जे आहे ते म्हणायचं आहे किंवा देवाचा मंत्र म्हणायचा आहे, स्वामी समर्थांचा मंत्र म्हणायचा आहे. आणि हे तुम्हाला बाहेर जाऊन जाळायचं आहे. बाहेर जायची सोय नसेल तर तुम्ही घरात गॅसवरती सुद्धा जाळलं तरीही चालतं आहे. त्यानंतर हे जळल्यानंतर याची रक्षा जी आहे ती आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायची आहे किंवा बाहेर फेकून द्यायची आहे. ते दही भाताचा उतारा करताना एक गोष्ट सांगायची राहिली आहे की दही भाताचा उतारा काय केल्यानंतर हा 3 अमावस्या आणि 3 शनिवार करायचा आहे. त्यामुळे 3 महिने आपल्याला गावाची शीव ओंडाळून जायचं नाही आहे. पण असं पाळलं जात नाही, पण शक्यतो पाळायचा प्रयत्न करावा, कारण बरेच लोक काम करणारे व्यक्ती हे गावाबाहेरसुद्धा काम करू शकतात, त्यामुळे त्यांना गावाची शीव ओंडाळणं हे पॉसिबल होत नाही. त्यामुळे ते नक्की करावं, टाळावं आणि बाहेरचं अन्न खाऊ नये. त्यानंतर आहे हे घराच्या संरक्षणासाठी हा उपाय.
हा उपाय अमावस्याला संध्याकाळी करायचा आहे. देवाजवळ दिवाबत्ती करायची आहे. अगरबत्ती लावताना किंवा धूप लावताना अशी लावा की तिची जी विभूती आहे ती पेपरवर पडेल ती, कारण ती विभूती आपल्याला लागणार आहे. आणि ही केंद्रातील विभूती किंवा इतर वेळेस आपण कुठेही तीर्थस्थळी जातो तिथं हवन वगैरे होतं, तिथली विभूती उचलून आणायची आहे, ती आपल्या जवळ सांभाळून ठेवायची आहे. त्यातली ही थोडीशी विभूती घ्यायची, पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या, 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हणताना पहिले शेवटचं कडवं म्हणायचं नाही, 10 वेळेस म्हणायचं नाही. 11व्या कालभैरवाष्टकाच्या वेळेस तो शेवटचं कडवं म्हणून हे कालभैरवाष्टक पूर्ण करायचं. घराच्या चारही कोपऱ्यांना ही रक्षा फुंकून द्यायची आहे आणि जी आपण अगरबत्ती लावली ती रक्षा ही या रक्षामध्ये मिक्स करायची आहे आणि ही रक्षा आणि या मोहऱ्या घराच्या चारही दिशेला फुंकून द्यायची आहे. यामुळे आपलं घराचं संरक्षण होतं, वाईट नजर लागत नाही, बाहेरील बाधासुद्धा आपल्याला त्रास देत नाही. अतिशय प्रभावी आहे, कारण साक्षात भैरव बाबा आपल्या घराचे रक्षण करतात. त्यामुळे हा उपाय प्रत्येक अमावस्याला संध्याकाळी हा प्रत्येक स्त्रीने करायला हवा. कोणीही केलं तरी चालतं, स्त्री पुरुषांनी कोणीही केला तरीही चालतं. महाराजांची सेवा करताना म्हणायचं, ही सेवा करताना म्हणायचं की मी swami samarth केंद्रातून ही मला सेवा मिळालेली आहे. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा.